महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांपासून गोहत्या बंदी आणि कथित गोरक्षकांकडून होणारी दादागिरी हा विषय चांगलाच चर्चेत आलाय. काही दिवसांपूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पोलिसांना या प्रकरणात कारवाई करण्याचे अधिकार दिले आहेत आणि आता सदाभाऊ खोत यांनी देखील याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. नेमकी त्यांची नाराजी कशामुळे आहे आणि त्यांचं नेमकं मत काय आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. गोरक्षकांच्या आक्रमकतेमुळे महायुती आघाडीच्या मुद्द्यावरच्या भूमिकेतील अंतर्गत मतभेद आता उघड झालेत. भारतीय जनता पक्षाचे सत्ताधारी विधान परिषदेचे आमदार सदाभाऊ खोत यांनी गाय, बैल आणि बैलांच्या कत्तलीवर बंदी घालण्याविरुद्ध संताप व्यक्त केलाय. नेमकं ते काय म्हणाले आहेत की सदाभाऊ खोत यांनी स्पष्ट केलंय की ही बंदी केवळ भारतीय जातींच्या गायींपुरती मर्यादित असावी. यापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतली होती. त्यानंतर पोलिसांनी एक परिपत्रक जारी केले होते. त्यामध्ये असं नमूद केलं होतं की बेकायदेशीर गुरांच्या वाहतुकीविरुद्ध कारवाई फक्त तेच करू शकतात. दूध उत्पादन वाढवण्यासाठी शेतकरी राजस्थान आणि गुजरात सारख्या इतर राज्यांमधून गायी आयात करत असतात आणि ते दूध उत्पादनासाठी बैलांची विक्री किंवा आयात देखील करत असत. तथापि गोरक्षक गटांकडून हल्ले आणि छापे पडल्यानंतर गुरांची वाहतूक करणं कठीण झालंय आणि त्याचा दूध उत्पादनाच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होतोय, असं सदाभाऊ खोत यांनी स्पष्ट केलंय. तसेच खोत यांनी आरोप केलाय की अनेक गोरक्षक खंडणीखोर बनले आहेत. हा गोहत्या बंदी कायदा भारतीय जातीच्या गायींपुरता मर्यादित असावा, त्यामध्ये हायब्रिड जर्सी गायींचा समावेश करण्यात काही अर्थ नसल्याचं सदाभाऊ खोत यांनी स्पष्ट केलंय. याशिवाय ते काय म्हणाले ते पाहूया.
गोवंश हत्याबंदी कायदा नव्हे, हा गोपालक हत्याबंदी कायदा बनलेला आहे. आज शेतकऱ्यांच्या समोर भाकड गाय, मस्टाईट झालेल्या गाय, कमी दूध देणाऱ्या जर्शी गाय, या जर्शी गायीचं, होस्टन गायीचं नेमकं करायचं काय हा प्रश्न पडलेला आहे. दोन गायी जर दुधाळ असल्या आणि त्याच्यामध्ये एक गाय जर भाकड निघाली तर ती शेतकऱ्याला सांभाळणं परवडत नाही. जर्शी गायला आणि म्हशीला जर गोऱ्या झाला तर तो आज अवतालाही चालत नाही, बाजारातही त्याला विकता येत नाही. आणि म्हणून एका बाजूला शेतकरी कर्ज काढून दुधाचा धंदा उभा करत आहे आणि त्याच्यावरती अनुत्पादक जनावर एक दोन जर बाहेर म्हणून पडलं तर तो धंदा निश्चितपणानं त्याचा तोट्याचा होत आहे. आणि गोरक्षक हे जनावर बाहेर विकायचं म्हणलं तर रस्तोरस्ती अडवत आहेत, खंडणी बहादूर बनून खंडण्या गोळा करत आहेत आणि याचा फटका निश्चितपणानं गावगाड्यातल्या शेतकऱ्याला बसत आहे. पूर्वी भाकड जनावराला 25,000 30,000 रुपये मिळायचे, त्याच्यामध्ये 20-25 हजार रुपये घातलं की नवीन जनावर घेता यायचं. परंतु या गोरख रक्षकांच्या गोरख धंद्यामुळं आज संपूर्ण शेतकरी संकटात सापडलेला आहे. गोरक्षक हे नाही आहेत, हे गोभक्षक सगळे झालेले आहेत. आणि म्हणून आता शेतकऱ्याला पर्यायाने लढा देण्याशिवाय आम्ही नांगराचा फाळ हातामध्ये घेऊन या गोरक्षकांचा आता बंदोबस्त करणार आहोत. कारण ही लढाई शेतकऱ्याच्या अस्तित्वाची आहे, शेतकऱ्याच्या घामाची आहे.
तर सध्या गोहत्या बंदी बाबतचा जो कायदा आहे त्याच्याबाबत चर्चा होताना दिसून येते आणि याबाबत जे कत्तली केले जाते तो मुद्दा सुद्धा अधिवेशनाच्या वेळी असा मुद्दा एक उपस्थित करण्यात आला होता की जी गोहत्या केली जाते त्यांचं जे रक्त आहे ते नदीमध्ये सोडलं जातंय, ते नदीचं प्रदूषण त्याच्यामुळे होतंय, असा मुद्दा सुद्धा अधिवेशनात मांडण्यात आला होता. आणि त्यानंतर आता सदाभाऊ खोत यांनी केलेला विरोध कुठेतरी चर्चेचा विषय बनलाय, कारण महायुतीमध्येच या काही गोष्टी आहेत त्यांच्याबद्दल ऐक्य नसल्याचं यातून सुद्धा समोर येत आहे की कुठेतरी महायुतीमध्ये काही मुद्द्यांना घेऊन, काही गोष्टींना घेऊन मतभेद आहेत का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. तर सदाभाऊ खोत यांनी केलेला जो विरोध आहे त्याबद्दल तुमचं मत काय आहे आणि त्यासोबतच महायुतीमध्ये मतभेद का निर्माण होत आहेत याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.